आपल्या दैनंदिन जीवनात या शिकवणींचा समावेश करण्याचा आणि या ज्ञानाचे आपल्या समाजातील इतरांशी सामायिक करण्याचा प्रयत्न करा. आयुष्याच्या प्रत्येक क्षणातून शिकणे, वाढणे आणि प्रेरणा देणे हे कर्तव्य आहे. तर आपण कशा पद्धतीने आपल्या जीवनात आणि इतरांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवू शकतो, हेच आपण या प्रेरणादायी संदेशातून पाहणार आहोत. मित्रांनो, आपले स्वप्न आणि आकांक्षा हेच आपल्या जीवनाचे खरे चालक आहे. त्यांच्या पाठीशी निष्ठेने चालत राहा आणि तुमचे जीवन सार्थकी लावा. जीवनातील प्रत्येक गोष्टीतून काहीतरी शिकण्याची संधी आहे. ती उत्सुकतेने शिका आणि आपल्या ज्ञानाचा विस्तार करा. स्वतःला सतत आव्हान देत चला, हे आपल्या विकासाचे रहस्य आहे. आव्हानांचा सामना करताना आणि आपल्या सीमा ओलांडून यशस्वी आपण होत असतो. आपल्या आयुष्याची वाटचाल म्हणजे सतत शिकण्याची प्रक्रिया आहे. प्रत्येक चढ उतारातून आपण नवीन धडे घेतो आणि आपल्या ध्येयाकडे वाटचाल करतो. आयुष्यातील सर्वोत्कृष्ट गुरु हे आपले अनुभव आहेत. त्यांच्यातून शिकून आपण आपल्या जीवनाचा दर्जा सुधारू शकतो. जीवनातील प्रत्येक संघर्ष हा तुमच्या आत्मबलाची परीक्षा आहे. संयम आणि धैर्याने सामोरे जाऊन तुम्ही ते पार करू शकता. असफलता ही यशाच्या मार्गातील एक पायरी आहे. प्रत्येक असफलतेमधून शिकून तुमच्या यशाच्या मार्गाला अधिक सजगतेने पुढे चालू ठेवा. सकारात्मक विचारांनी जीवनाची दिशा बदलू शकते. तुमच्या विचारांच्या शक्तीने तुमच्या आयुष्यातील बदल घडवून आणा. आत्मविश्वास हा यशाचा मूल मंत्र आहे. तुमच्या स्वतःवरील विश्वासाने तुम्हाला प्रत्येक अडचणीवर मात करण्याची शक्ती मिळते. आयुष्य ही एक अनंत संधीची मालिका आहे. प्रत्येक नवीन दिवसाला एक नवीन सुरुवात मानून तुमच्या स्वप्नांचा पाठलाग करा. संकटे आणि आव्हाने हे जीवनाचे अटळ भाग आहेत, परंतु त्यांच्यातून मार्ग काढण्याची तुमची क्षमता ही तुमच्या यशाची खरी कसोटी. आपल्या भूतकाळातून शिकून, वर्तमानात जगून आणि भविष्याकडे आशावादाने बघा. यश मिळवण्यासाठी आपल्या प्रयत्नांची तीव्रता आणि धैर्य यांचा समन्वय आवश्यक आहे. आपल्या आयुष्यातील प्रत्येक दिवस हा नवीन सुरुवात आहे. तो आशावादी दृष्टिकोनाने सामोरे जा. सतत स्वतःला विकसित करणे हेच खऱ्या यशाचे रहस्य आहे. जीवनात संघर्ष आहे म्हणून त्यातून येणारी शिकवण ही आपल्याला अधिक मजबूत बनवते. आपल्या चुका ही आपल्या यशाची पहिली पायरी आहे. प्रत्येक चूक आपल्याला अधिक बुद्धिमान, मजबूत बनवत असते. स्वप्न पाहणे महत्वाचे, पण त्यांचा पिच्छा करणे अधिक महत्वाचे. आयुष्यातील सर्वात मोठे शिक्षक आपले अनुभव आहेत. ते आपल्याला यशस्वी होण्यासाठी आवश्यक धडे शिकवतात.
आयुष्य हे एक अनमोल भेट आहे. त्याचा आनंद घ्या आणि त्या प्रत्येक क्षणाला मोलाचा बनवा. स्वतःशी खरे राहणे हे जीवनातील सर्वात मोठे यश आहे. इतरांच्या अपेक्षांपेक्षा स्वतःच्या संतुष्टीला महत्त्व द्या. आपल्या आत्मविश्वासाच्या बळावर जग जिंकता येते. फक्त आपण आपल्या स्वप्नांना विश्वासाने पाहिले पाहिजे आणि ते पूर्ण करण्यासाठी भगवंतावरती विश्वास ठेवला आणि आपण प्रयत्न करत राहिलो तर यश नक्कीच आपण मिळवू शकतो. भगवंतावरती विश्वास असेल तर होय असे टाईप करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. पॉझिटिव्हिटी ही जीवनाची सर्वोत्कृष्ट कला आहे. ती आपल्याला अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जाते. मित्रांनो, आपल्या चुका ही आपल्या यशाची खरी सीडी आहे. त्यामुळे चूक झाली म्हणून आयुष्यभर रडत कडत बसू नका. प्रत्येक चुकेतून आपण शिकायला हवे आणि त्या चुका आपण परत परत करता कामा नये. मित्रांनो, कोणतीही गोष्ट असली तरी माणसाला ती शिकवतेच. भरलेला खिसा माणसाला दुनिया दाखवतो आणि रिकामा खिसा मात्र दुनियेतील माणसे दाखवतात. स्वभावातील गोडीने आणि जिभेवरील माधुर्याने माणसे जोडली जातात. ज्याच्याजवळ उमेद आहे तो कधीही हारू शकत नाही. चुकणं ही प्रकृती, मान्य करणं ही संस्कृती आणि त्यातून सुधारणा करणं ही प्रगती. समजावण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, कारण समजावण्यासाठी अनुभवाचा कस लागतो तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो. आज मी निदान एक पाऊल तरी पुढे टाकीन, निदान एक काम पूर्ण करील, निदान एक अडथळा ओलांडीन, निदान प्रयत्न तरी करीनच करीन, हा निश्चय तुम्ही करा. नेहमी तुमचे सर्वोत्तम प्रयत्न करा आणि हे करून देखील ते तुमची कदर करत नसतील तर तो दोष त्यांचा आहे, तुमचा नाही. स्वतःचा विकास करा. लक्षात ठेवा, गती आणि वाढ ही तीच जिवंतपणाचे लक्षण आहे. कोणतेही कार्य हे अडचणीशिवाय, अडथळ्याशिवाय पार पडत नाही. शेवटपर्यंत जे प्रयत्न करीत राहतात त्यांनाच यश प्राप्त होत असते. त्यासाठी प्रयत्न करणे सोडू नका. शेवटच्या क्षणाला सुद्धा चमत्कार आयुष्यात घडू शकतो. जीवनात चांगल्या माणसांचा शोध तुम्ही घेऊ नका, स्वतः चांगले व्हा. कुणीतरी तुम्हाला नक्कीच शोधत येणार. मनुष्याजवळची नम्रता संपली की त्याच्या जवळची माणुसकी संपली म्हणून समजावे.
खूप माणसांची स्वप्ने ही एका विचारामुळे अपूर्ण राहतात की लोक काय म्हणतील. लोक फक्त नावे ठेवतील, तुम्हाला प्रगतीकडे नाहीत घेऊन जाणार. या दोन गोष्टींमुळे जग तुम्हाला ओळखते. तुमच्याजवळ काही नसताना तुम्ही बाळगलेला संयम आणि तुमच्याजवळ सर्व काही असताना तुम्ही दाखवलेला रुबाब. जिंकणे म्हणजे नेहमी फक्त पहिला येणे असा नसतो. एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली करणे सुद्धा जिंकणे. डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाही, भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाही. भूक आहे तेवढे खाणे ही प्रकृती, भूक आहे त्यापेक्षा जास्त खाणे ही विकृती आणि वेळ प्रसंगी स्वतः उपाशी राहून दुसऱ्याची भूक भागवणे ही संस्कृती. यशाकडे नेणारा सर्वात जवळचा मार्ग अजून तयार व्हायचा आहे, त्यासाठी संयम ठेवा. माणसाला दोनच गोष्टी आयुष्यात हुशार बनवतात, एक म्हणजे वाचलेली पुस्तके आणि दुसरी म्हणजे भेटलेली माणसे. पण त्यातून आपण काय घेतो आणि काय सोडतो हे आपल्यावरती. जगा इतकं की आयुष्य कमी पडेल, हसा इतके की आनंद कमी पडेल. काही मिळाले तर नशिबाचा खेळ, पण प्रयत्न इतके करा की परमेश्वराला देणं भागच पडेल. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा संदेश आपल्या हारलेल्या मित्राला शेअर करा. कोणाच्याही सावलीखाली उभा राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही. स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी स्वतः उन्हात उभे राहावे लागते. त्यामुळे आलेल्या संकटांना हारून जाऊ नका. मानवाचा दानव होणे ही त्याची हार, मानवाचा महामानव होणे हा त्याचा चमत्कार आणि मानवाचा माणूस होणे हे त्याचे यश. त्यामुळे तुम्ही यशस्वी व्हा. आयुष्यात कधीही कोणासमोर स्वतःचं स्पष्टीकरण देत बसू नका. ज्यांना तुम्ही आवडता ते तुमच्या चूक आणि चांगुलपणासह तुम्हाला स्वीकारतील. स्वतःची तुलना इतरांसोबत करू नका. तुम्ही जसे आहात तसे चांगले आहात, फक्त तुम्ही कर्म चांगले करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.